ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी मनोज जाधव. तर आपण फलटण या ठिकाणी वाठार निंबाळकरमध्ये आहोत. तर ह्या आपण गव्हाच्या प्लॉटला आपण आलेलो आहोत. ह्या प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकचे उत्पादन म्हणजेच ज्ञानशक्ती याचे फक्त एकच ड्रिंचिंग केलेलं आहे. ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन ह्या तीन गोष्टीचं फक्त आळवणी केलेलं आहे. आणि याचा आपण रिझल्ट कसा आला हे आपण शेतकरी मित्रांनाच विचारू ह्यांना.
नमस्कार, माझं नाव गणेश दत्तू तरटे, राहणार वाठार निंबाळकर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा हा अर्धा एकराचा प्लॉट आहे आणि ह्याला मी रामा ॲग्रोचं ज्ञानशक्ती, रूट मॅजिक ही सोडलेलं आहे आणि ह्याची फुटवा पण भरपूर आलेला आहे. हो, ह्याच्या आधी पण आम्ही भरपूर वर्ष गहू करत होतो, पण एवढा फुटवा काळोखी नव्हती अशी.
तर ह्याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक न वापरता फक्त रामा ॲग्रोटेकच्या एका ड्रिंचिंगमुळं म्हणजे ज्ञानशक्ती आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि रूट मॅजिक याच्यावरच हा गहू हा संपूर्ण काळोखी, कॅनोपी, ग्रीनरी सगळी तुम्ही बघू शकता, फुटवाही बघू शकता सगळा.
रासायनिक खत नाही.
आणि मुळात म्हणजे हा तण कमी येते, कारण रामा ॲग्रोटेकची जी औषधं आहे ती ह्याच्यामुळं काय होते, नुसतंच उत्पादन वाढत नाही, त्यानं तुम्हाला जी शेतीला जी काही नुकसान होतं या ते सुद्धा कमी होतं आणि उत्पादन वाढतं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे औषधं सर स्वस्त आहेत का महाग आहेत?
स्वस्त आहे ते औषध सगळं आणि मातीत पण फरक जाणवतो लगेच, भुसभुशीत.
भुसभुशीत झालं.
आणि माती जर बघायला गेलं तर तुम्हाला संपूर्ण माती ही भुसभुशीत झालेली दिसते.
हो का?
तर शेतकरी मित्रांनो, ह्याला आपण पुढचा डोस हा रामा ॲग्रोटेकचे रामा गोल्ड स्टीम ग्रोची आपण एक फवारणी करणार आहे आणि ह्याला आपण बायोसमृद्धी ऑल इन वन खालून पाण्यातून द्यायला चालू करणार आहे. तर आपल्यालासुद्धा आपल्या गव्हामध्ये असाच बदल घडवायचा असेल तर खालील दिलेल्या नंबरशी आपण संपर्क करा किंवा माझा नंबर खाली दिलेलाच आहे, त्यावर आपण संपर्क करू शकता.
किंवा माझा नंबर.
सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
नमस्कार.